नाही, आपलं पूजापाठ चाललेली आहे गायूची आणि पप्पांची. तर आपलंच टाकायचं विसरून गेली. हा, हा. हे बघा. बघितलंय का? अच्छा आहे, बोला ना.
अच्छा है, अच्छा है.
इकडे गेला पळत, पप्पाला घेऊन जाते बघा खायला. नमस्कार सर्वांना, कशा आहात तुम्ही? आहेत ना सर्व ठीक? तर मी जयश्री आपल्या सगळ्यांचं स्वागत करते आपल्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एक छानशा नवीन व्लॉगमध्ये. तर चला, आज गरमागरम थंड थंड मोसम आहे, अजून दिल्लीत थंडी गेलेली नाही. तर सोनू बसला इथं हॉलमध्ये आहे सोनू. तर दोघी राणी साहेबा बसले बेडरूममध्ये. सोनू चलकर काम करले. तर मी आता ह्यांच्यासाठी आता जावे बापू आपलं कामावर त्यांचे. म्हटलं संध्याकाळची वेळ, आता थोडं काहीतरी देवा मुलांना चटपटा. त्या दोघी बसलेत महाराण्या, तेव का हो का ते बघा तिथं बसले. आणि तुम्हाला नेते. सोनू, पॉपकॉर्न भा बुनाव. हे बघा, पॉपकॉर्न पण बनवायचं चाललंय. ते बघूया कसं बनवायचं, कहा बनवायचं, कुठं बनवायचं, कसं. हां, किचनमध्ये पोचले. एवढी भांडी आहेत, खूप भांडी पडलेत. गाईचं चाललेलं आहे मस्ती किचनमध्ये बघ. तर मी इंडक्शनवर मी बनवणार आहे पॉपकॉर्न. आज खूप काय बनणार आहे बरं का, आज खूप काय बनणार आहे. तर आपण पहिले कढई गरम करण्यासाठी ठेवते. थोडीशी गरम झाली तर एक एक करून पॉपकॉर्न मी पहिल्यांदाच नॉनस्टिक कढईमध्ये कॉर्न करणार आहे. तर तुम्ही बघा नक्की, ठीक आहे. गरम होस तर वेट करू आपण. तर एवढे कांदे घेतलेत आज बघा, कुरकुरीत आपण बनवू. काय काय बनणार आहे नक्की बघा. तर चला, पहिल्यांदा ह्याच्यात आपण बनवतोय, ठीक आहे. हे कुणीतरी मुलांनीच फोडलेलं आहे, ह्याच्यातलं ऑइल लिकेज झालेलं आहे. तर हे कापून घेऊ आता. मागच्या साईडला ऑइल निघायला लागलंय. रुक रुक, आ रही हूँ मैं, रुक. एक फोडूया पहिले, लिकेज झालेलंच फोडू. है का नाही? हे आहे, त्याच्यात मी थोडंसं ना आपलं हे घेऊन फिरवते थोडंसं, आहे नाही. हां, आणि ठेवायचं आता त्याला झाकून. आता झाकण लावू आपण ह्याच्यावर. हे वाढवते थोडंसं आणि ती गरम होऊन आपोआप फटतेत. तोपर्यंत ह्याला सोलू आपण बसून. काय काय घेते बघा. तर मी बघण्यासाठी पोचले बरं का, तुम्हाला पण दाखवते थोडंसं. ह्याच्यात फिरवूया. आपला फुटण्याचं ह्याच्यात आले की बघा.
हा, आता फुललेत, आता फटतेली. मग आता ढक्कन काढायचं नाही आपण बिलकुल. आता ढक्कन झाकून ठेवू. पिशे चिल्ला मत. आता फटफट फट करते. आपण वेट करू थोडा टाइम. काय काय आणले तुम्हाला दाखवते आता. हे बघा, चॉपर घेतला एक आपला चॉपर आणि कांदा एवढी घेतली आणि हिरवी मिरची धुवून आत ठेवलेली आहे, तुम्हाला दाखवीनच. आणि कोथिंबीर आता बघूनच आलोय आपण आत. कोथिंबीर थोडी घेऊ आणि बाकीचे आपले ठेवून देऊ बांधून. एवढी कोथिंबीर साफ करू आपण आणि प्लास्टिकच्या कागदातच बांधून ठेवू. विमानं खूप आहेत ना, आवाज बघा, रात्रंदिवस आवाज. फ्रीजमध्ये ठेवून येते. कोणच्या मजा करिये तर त्याची आहे. पहिले निवडून घेते. धुवून ठेवली का नाही फ्रीजमध्ये सडून जाते, पाणी असतो ना त्यात. म्हणून जशी आणते तसं तुला झाडायचं थोडंसं म्हणजे व्यवस्थित आणि प्लास्टिकमध्ये बांधते कोथिंबीर. बाकीचे सगळ्या भाज्या धुवून ठेवते. म्हणजे कोथिंबीर एक झाली आणि एक आपली मेथी झाली. हे दोन मात्र मी धुवून ठेवत नाही. बाकीचे टमॅटो म्हणा, गाजर, मुळी, परत हे सर्व भाज्या धुवून ठेवते. वांगी, आपली कोथिंबीर झाली. ही फटायला लागले, चला बघून येऊया. हे बघा, कोथिंबीर एवढी धुयाची आहे आपल्याला. ठीक आहे. कशी उडायला लागलेत इकडून बघा, उडायला लागले ती बघा. मस्त आयडिया आहे. कुठं उडायचं नाही आणि काय नाही, आहे का नाही? मस्त काय. उडा उडा उडा. जोरानं फटायला लागली. फटफट फटफट फटफट. बघा, किती छान आहे. पिलू म्हणते मी बघते मम्मी. मी म्हटलं बस गपचूप. लेके आऊंगी, थांब. बघा, पिलू म्हणते मम्मी लेके आ जाओ. तिला एक देऊन आली ना मी, बघितलं तेव्हा उडला बाहेर म्हणून. हा, रुको रुको, आ रही हूँ, आ रही हूँ, आ रही हूँ. हो गया, हो गया, आ रही हूँ, आ रही हूँ. बघा, जीव थांबतोय का गायूचा पिलूचा? लय लय. आपण बंद करू आणि तुम्हाला दाखवते. प्लेटमध्ये काढून देते. लय म्हणजे लय आता माझ्यावर ही चाललेला आहे. गाय पण पोचली तोपर्यंत. आ हा हा आ, ही बघा, एवढं बनलेलं आहे, हे का नाही? हा बघा, काय म्हणते बघा, खाना है.
उसको पीले पीले चुन के देना, उसमें नमक रहता है.
नमक नहीं, अच्छे से है. तर बंद केलेलं आहे इंडक्शन. ए, हात मत लगाव, गरम आहे, गरम आहे. थांबा.
जल्दी दो.
बघा, गायत्रीला पाहिजे वाटतं. तर रुक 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 बाई.
वो देखो हमारा प्लेट.
भाजल ही, लय भयानक भाजत. आणि आपलं दुसरी पण. हा हा.
मुझे चलते हुए देखना है अब इनको.
नहीं नहीं नहीं, इसको अभी. ए पिलू, हाथ निकाल, उसको ले जाए यहाँ से.
मैं तो
तर गायू बघा.
बच्चा, वो देखो, आप उछलेंगे, ठीक है?
बच्चा, देखते रहना.
ए पिल्लू, ले जाओ उसको यहाँ से. बच्चा बच्चा, उसको क्या समझ में आता है? आता ह्याला पण असं करते आणि ठेवते एकत्र करून असं जवळ मधोमध, है का नाही? चला, त्याला झाकून देऊ आपण. पिलू, वो प्लेट उठा के ले जा. सोनू घुस गया होगा इसलिए उसको. आता चला, हे त्यांना देते. सोनू, पिलू, गायूला, तिघं भाऊ बसून खाते. तर चला, मी फटाफट का नाही कांदा सोलून घेते स्वच्छ. कांदा भरपूर लागणार आहेत आणि जावई बापूंना तंदुरुस्त करायचं आहे, कारण आजारी खूप पडलेले आहेत. तुम्ही पण म्हणता की फटाफट छान छान जेवण बनवून दे आणि लवकर बरे होतील. तर चला, मी सगळे कांदा सोलून घेतले, कचरा सारते साईडला आणि कांदा घेते, बारीक चिरून घेते फटाफट आणि जावई बापूंना माझा हात चाटेल अशी भजिया बनवून देते. झाले कांदे कापून बारीक पुरं. एवढं कांदा कापून झालेला आहे. मी धुवून घेऊन येते स्वच्छ. तर चला, एकदम मी धुवून आणले, एकदम पातळ कापलेले आहेत कांदा. मग कोथिंबीर पण आपण एकदम बारीक चिरून घेऊ आणि ह्याच्यात टाकून आणते आता सगळं. हळद बिळद, ही हळद म्हणते आपलं, कोथिंबीर दिसते ना, ओवा टाकून आणते. ओवा मेन आहे आणि मिरच्या काही टाकणार नाही. गायू पिलू थोडं टेस्ट करतील गायू, त्यामुळं कोथिंबीर टाकली. सोनू, वो दे दे. नींबू नाही, काय नाही. हाँ? अभी क्या वो ये दे दो. पप्पा आलेत किसूचे. ये दे दे. हे कचरा निकाल देते ना. त्यांचं चाललंय पॉपकॉर्न खायचं सगळ्यांचं, माझं चाललंय काम आणि पप्पांचं चाललंय आता. मस्त आहे ती दाखवायचं असतं मेन मेन मुद्दा. किशा बघा, किशा. किशा, पॉपकॉर्न खिला दे पापा को. हाँ हाँ, हात धुवून येते मी. भागो, पापाला चारते. पंडित ही बघा.
पापा, ये देखो.
बनवलं.
पापा, ये देखो. पापा, ये देखो.
दाखवते. ती किती लाडकी झाली.
पापा, ये देखो.
हे सगळं टाकून आणलेलं आहे. मीठच टाकायचं विसरून गेली.
पापा, ये देखो.
हा.
ये देखो.
हे बघ.
पापा.
बघितलं का? अच्छा है, बोलो ना.
अच्छा है, अच्छा है.
पप्पा है.
कोण आहे? बघितलं का? पप्पा आहे, हात टाकते. <laughs> पप्पा आहे म्हणून हात टाकले. हा, मम्मी ने अच्छा बनाया? पूछो, अच्छा बनाया? हाँ.
आले आले. हा, गेलं गेलं, तिकडे गेलं पळत. पप्पाला घेऊन बी जाते बघा खायला. पप्पा को खिला रही है क्या पप्पा? मम्मी ने पप्पा, हाँ गाय जाती है. जाओ जाओ, पप्पा को खिला दो, जाओ. हाँ.
पापा को खिला रही हूँ.
हाँ, खिलाओ खिलाओ. बघितलं, पप्पा को खिला रही हूँ. गेली बघा, पप्पांकडे गेली. हा, दुसऱ्या रूममध्ये लाडकीने सगळं दिलंय पप्पांना. तर मी इंडक्शनवर ठेवणारी कढई धुवून घेतलेली आहे. आता आपण त्यात पॉपकॉर्न बनवलेलं का नाही, घासून घेतली. म्हणून आता गरम करायला ठेवू. ह्याच्यात ऑइल टाकून जाऊ. गरम होस तर आपलं तिथं ही भजीचं सगळं मसाला टाकून बनवून घेऊ कांद्यामध्ये बेसन वगैरे. तर तुम्ही बघितलं, आता गरम झाली आपली कढाई. 5 मिनिट झाले मी ठेवून. आता टाकू आपण ऑइल. तर ऑइल टाकते. एवढं ऑइल टाकलं मी बघा. भगवानची कराय म्हणजे देवाची पूजा करायची चालली गायू पप्पांसोबत. ऑइल गरम होस्तवर आपण बेटर बनवून सगळं टाकून आणू कांद्याची भजी बनवाय. आपलं पूजापाठ चाललेली आहे गायूच्या आणि पप्पांची. तर आपण ऑइल गरम होस्तवर का नाही मी सगळे हे टाकून घेतले.
मम्मा बहुत टेस्टी बनाती है. आप भी चखने आना.
हाँ, खायला या.
आप भी खाने आना हमारी भजी.
हा, आता मीठ टाकून घेऊ आपण. सगळं टाकून घेतलंय बरं का. जिरा बिरा मोहरी, सॉरी, जिरा मोहरी म्हणते, ओवा ओवा.
ओवा.
हा, ओवा अजवाईन डालते, अजवाईन उसमें.
अजवाईन.
हा, आता चाळून टाकते बेसनचं. तर बेसन आहे का नाही, किसने पाणी पी लिया? मी आता घोळून टाकते. हा, वो है ना वो बोतल में. तर आता थोडं थोडं पाणी घालून आपण ह्याला मिक्स करून घेऊ.
चला, छानसा बेटर बनवते भजी बनवण्यासाठी. तर सर्व भजी बेटर चाललंय बनवायचं, पण खूप छान वास यायला लागलाय. तर गायू बघा कशी करते. बाप आल्यापासून तर काय खरं नाही आमचं, दादागिरी चाललेली आहे. गायू पप्पांसोबत खूप मजी मस्ती.
चला, मस्तपैकी आता सगळं मिक्स करून घेतलेलं आहे. आता ऑइल गरम होईल, झालं असेल, आपण निघूया आता हळूहळू. गायू राणी काय पप्पांसोबत एन्जॉय करते, पूजापाठ केली, बोरं खाते पप्पांसोबत बसून. हे बघा, आली बघा काय न्यायला. हां, पुस्तक घेऊन जाणार पप्पापाशी बसाय. आता लेके जा रही है. कहाँ जा रही है? पापा कहाँ है तुम्हारे?
मेरा पेज.
पेज है तो ठीक है, चलो.
मेरा पेज है.
पेज है.
मेरा है.
हाँ, पापा कहाँ है तुम्हारे? पापा?
मेरा पेज है वो बस.
पापा कहाँ है तुम्हारे?
मेरा बूट.
पापा कहाँ है तुम्हारे?
मेरा बूट है वो.
बघा हा.
मेरा बूट है बूट.
हा.
क्या खा रहा हूँ पहले ये देख.
ऑइल एकदम गरम झालेलं दिसतंय. पोचले मी किचनमध्ये. तर सोडून बघू आपण भजी. इंडक्शनवर पहिल्यांदा बनवत आहे मी.
गरम गरम खायला या. आणि कुरकुरी भजी ना म्हणजे थंड थंड मोसममध्ये मस्त वाटते. गरमी तेवढी ही नसतं आपल्याकडे, गरमी पण एवढी नसती म्हणा, पण इकडं थंडीतच बरं वाटतं. गरमी इकडं सहन करायला मुश्किल आहे. तर मस्तपैकी ऑइल गरम झालेलं दिसतंय का नाही? इंडक्शनवर पहिल्यांदा बनवत आहे मी. त्या दिवशी पुरी बनवायला प्रयत्न केला होता. पुरी लवकर काढावी लागतात ना मुलांना शाळेत, जावाई बापूंना ड्युटीवर जायला लागतं ना. तर ही अशी सोडली. वाव, मस्त वाटतंय का नाही पण? हां हां, बघा, जावाई बापू नुसतं माझा हात बोट चाटत बसाय पाहिजे तसं मी बनवणार आहे. ठीक आहे, मस्त बघा, खूप मस्त पण आहे लागले. पण नॉनस्टिक आहे ना, ही हालतं. इंडक्शनचं प्लेट आहे ना खाली स्टीलची ह्या कढईच्या खाली, मग ती ना हालती. मग माझा एक हात भरलेला आहे. नॉर्मल ह्याच्यावर खूप छान, गॅसपेक्षा पण छान बनती माहिती आहे का ह्याच्यावर कुठली पण हे ह्या नॉनस्टिक कढाई. प्लीज, मला ताईंची कमेंट आली होती काय की जयू तुटतं, तुटली तुटली जाऊ द्या, काय करायचं, आपलं नशीब काय नाही, आपलं म्हातारं आपण असली जवानी जाऊन म्हातारं होऊन आपण पण म्हातार होतो का नाही, तशी ह्याची पण व्हॅल्यू संपल. पण ह्यात खूप टेस्टी. माझं तात्पर्य सांगण्याचं हे आहे, पण ह्या कढाईमध्ये स्वयंपाक जी पण बनवतो ना आपण, म्हणजे भाजी म्हणा, अंड्याची भुर्जी म्हणा आणि पकोडे म्हणा, सर्व खूप टेस्टी लागतात खरंच. आणि घासायला तकलीफच नाही, हातच दुखत नाही, कारण खराबच होत नाही जास्त. न सॉफ्ट चोत्यानं घासून टाकलं तरी छानपैकी निघून जाते. तर ब्राऊन होस्तवर मी ह्याला थोडंसं भजीला तळते. तर बघा, एवढं ब्राऊन झालेलं आहे, लय कुरकुरीत झालेलं आहे, पुऱ्या घरातनं वास चाललेला आहे. गायू पिलू सोनू तिघं पण या लागलेत, पण जावई बापू काय जवळ येणार ती का, त्यांची तब्येत थोडी डाऊन आहे, त्यामुळे येणार. त्यांना असं वाटतंय जयून इथंच येऊन द्यावं लागल. तर चला, मी काढून घेते. खूप छान म्हणजे हे झालेले आहेत, मी काढून पण दाखवते, कुरकुरे झालेले आहेत. ह्याच्यात म्हणजे जास्त आपण हा चम्मच वापरू शकत नाही कढाईमध्ये, कारण ह्या कढाईमध्ये का नाही क्रॅशेस येईल. ह्याचा आहे तो लकडीचा आपला. हां, थोडंसं ऑइल येतं आहे ह्याच्यात. परत मी काढून घेते निथरून. चला, असे सगळे काढून घेते आणि दाखवते. तर खरंच बरं का, लय कुरकुरीत झालेली आहेत. कुरकुरीत एवढी म्हणजे एवढी. सोनू देख, पहिली बार ज़्यादा ही कुरकुरी हो गई है. चला, टाकून घेऊ आता. उकळी आलेली आहे आपल्या तेलाला, परत गरम झालंय. हळूहळू हळू बनवत आहे. ह्याच्यात राहते, जसं बनतंय तसं देऊन येते बाहेर, आहे का नाही? खाऊ द्या. ती बघा, मांडीवच आहे बघा ती. ती बघा, क्या बडबडा रहा है पता नहीं. पापा को क्या बोल रहा है रे?
पप्पाच्या मांडीवर बसलं या. तर ही गरमच तर थांबा, देऊन टाकते, बाहेर सोडलंय. एन्जॉय करून खायला लागलेत बरं का सर्वजण. मी देऊन आली, मी पण थोडं चाकून आली, तुम्ही पण या. आणि पलटून घेते. पप्पांच्या तोंडाला थोडी चव यावी म्हणून केले. जावाई बापूंना तब्येत ठीक नाही ना त्यांची. चला, असेच बनवून घेते सर्व. तर ह्या पण पण बनल्या. प्लेट खाली होऊन आली, कारण गरम गरम देते ना. सगळे एकत्र बसलेत, हळूहळू खायला लागलेत. जसं खाईन तसं काढून देते मी. जसं आपण बाहेर गेलो की कसं विकत. मसूरमधली भजी खूप छान असतात बरं का. मसूरमधले एक मला खूप आवडतात, कारण आम्ही जेव्हा पण सुट्टीला गेलो ना, मसूरमधले खातो बघा. तर मसूरच्या चौकमध्येच आहे दुकान. तर ही बघा, दिसतंय ना? तर हे काढून घेतलंय. ब्राऊन आहे, कॅमेऱ्यात तुम्हाला असं दिसतंय, पण खूप छान लालसर बनलेले आहेत. हे बघा. तर सर्व अशीच बनवून घेते. हा पण पाट सगळं टाकून घेतलं. अजून पण आहे, थोडं राहिलंय. ही एक वेळ काढलं ना, तर परत एक वेळ टाकायला लागेल. तर चला, हे काढून घेतलं. आता जेवढं राहिलंय ना, तेवढं टाकून घेते. शेवट सर्व टाकून घेतले कढाईच.
तर आज मुलं खूप खुश आहे. पप्पांसोबत बसून सर्वांनी एकदम टेस्टी आवडीने खाल्लेले आहेत. तर व्हिडिओ इथंच एंड करते आणि या तुम्ही पण खायला. आणि कशी वाटली भजी, आजचा बेत नक्की सांगा. धन्यवाद, काळजी घ्या.